20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कांद्याची काढणी करावी. 21 डिसेंबरपासून अवकाळीची शक्यता. या भागात पावसाचा अंदाज. राज्यातील वातावरणात बदल होत आहे. अनेक भागात कडाक्याची थंडी पाहायला मिळते, तर काही भागात ढगाळ वातावरण होत आहे. दरम्यान अशातच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामानाचा अंदाज वर्तवलाय. डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पंजाबराव डख यांनी नेमका काय अंदाज वर्तवलाय त्याबाबतची माहिती पाहूया. शेतकऱ्यांनी 20 तारखेपर्यंत कांदा काढणी करून घ्यावी. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 21 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत भाग बदलत अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांनी 20 तारखेपर्यंत आपल्या शेतीची कामं पूर्ण करून घ्यावीत असं आवाहन डख यांनी केलंय. ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढणी बाकी असेल त्यांनी 20 तारखेपर्यंत कांदा काढणी करून घ्यावी असंही आवाहन त्यांनी केलंय. कोणत्या भागात अवकाळी पावसाची शक्यता? 21 ते 26 डिसेंबर दरम्यान मुंबईसह पुणे, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडासहित राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस पडणार आहे. हा भाग बदलत पाऊस पडणार आहे. 19 डिसेंबरपर्यंत राज्यात थंडीची लाट राहणार आहे. 20 तारखेनंतर वातावरणात बदल होईल. यानंतर 21 डिसेंबरला अवकाळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता पंजाबराव डखांनी वर्तवली आहे. 26 तारखेपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस शक्यता. 21 तारखेला अवकाळी पाऊस सुरू झाला की 26 तारखेपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस सुरू राहणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची काळजी घ्यावी. एवढंच नाही तर 17 ते 19 डिसेंबर दरम्यान तिरुपतीकडेही मुसळधार पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.